दहेगाव बोलका येथे जगद्गुरु अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे भव्यदिव्य स्वागत करत संत पूजन, दर्शन व प्रवचन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करत धर्मयोद्धा संघाच्या दहेगाव बोलका शाखेचे डिजिटल अनावरण करण्यात आले आहे. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा श्री क्षेत्र प्रयागराज महाकुंभ मेळ्यात जगद्गुरु पट्टाभिषेक झाल्याबद्दल दहेगाव बोलका तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर येथे समस्त ग्रामस्थ व जय बाबाजी भक्त परिवार व धर्मयोद्धा संघ दहेगाव बोलका यांच्या वतीने भव्य स्वागत व पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व उत्तराधिकारी जगद्गुरु अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज व धर्मयोद्धा संघाचे संस्थापक अध्यक्ष ब्रह्मचारी नागेश्वरानंद महाराज यांच्या उपस्थितीत धर्मयोद्धा संघाच्या दहेगाव बोलका शाखेचे डिजिटल अनावरण पार पडले. प्रारंभी जगद्गुरु अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे दहेगाव बोलका येथे आगमन होताच गावचे ग्रामदैवत वीरभद्र देवस्थान येथे फटाक्यांची आतिषबाजी करत जयघोष करत स्वागत करण्यात आले. त्यानंतर जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पालखीची तसेच जगद्गुरु अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांची रथातून भव्यदिव्य अशी गावातून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने कलशधारी महिला, युवती, समस्त ग्रामस्थ, नागरिक, महिला भगिनी सहभागी झाले होते. या शोभायात्रेचे गावात आगमन होताच जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात येऊन फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन जय जयकार करण्यात आला. त्यानंतर कार्य
दही गावातून भक्त बोलती जय जय जनार्दन, बाबांचा जय घोष चाले जय जय जनार्दन, शांतिगिरी बाबाजी बोलती जय जय जनार्दन, जगद्गुरूंचे आगमन झाले जय जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
त्यानंतर कार्यक्रमास्थळी जगद्गुरु अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे पूजन करण्यात आले. यावेळी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी आपल्या जीवनात गुरुचे महत्त्व काय आहे, गुरु का असावा, गुरु आणि शिष्याचे नाते काय असते आणि ते कसे असावेत याविषयी विविध उदाहरणे देत उपस्थितांना मोलाचे असे मार्गदर्शन केले.
बरं का. मग त्यांनी सुंदर उत्तर दिलं. काय उत्तर आहे का बरं का? सुंदर उत्तर त्या नवीन पोलिसात दिलं. काय उत्तर दिलं काय महिला मंडळासाठी काय उत्तर दिलं? म्हणे बघ म्हणे हा कुत्रा कसा आहे, हा कुत्रा कसा आहे म्हणे, कसा आहे? तर मोठ्या बोलत ना, कसा आहे हा कुत्रा?
पट्ट्यावाला पट्ट्यावाला आहे.
बघा पट्ट्यावाला म्हणे. ज्या हाती हा कुत्रा पट्ट्यावाला आहे त्या अर्थी याला कोण धनी मालक, कोण याला धनी मालक आहे की नाही? पट्ट्याला कुत्र्याला कोण असतं? धनी मालक असतो म्हणे.
मालक
अशा पट्ट्यावाला कुत्र्याला तू काय केलं, तुकडा टाकला गोळी घातलेला आणि ते मेलं. त्याचा मालक तुझ्यावर काय करील, काय करील त्याचा मालक?
तेच
मग कोणता कुत्रा वाचला?
पट्ट्यावाला.
बिगर पट्ट्यावाले. ज्यांनी गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया,
जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यांनी ज्यांनी गुरु केला
ज्यांनी ज्यांनी गुरु केला त्यांचा जन्म सार्थ झाला.
केला
जन्म वाया,
ज्यांनी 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 गुरु केला.
त्यांचा जन्म सार्थ झाला.
आता बघा आपला कार्यक्रम झाला का नाही का, सुवर्ण कळसाचा उतरला. त्या उदाहरणामध्ये अनेक महाराज उपस्थित झालेले बघा. त्या महाराजांनी सुद्धा एक उदा उदाहरण दिलं, सुंदर उदाहरण, छोटंसं उदाहरण महत्त्वाचं बरं का. म्हणजे प्रत्येक माणसाला गुरु अर्थात मालक बघा, गुरु म्हणजे मालक असणं किती गरजेचं बघा. मग मालक आणि गुरु जर नसला जीवनामध्ये काय बघा फजिती होती, कशी अवस्था बघा त्याची होती, लक्षात घ्या. तर सुंदर उदाहरण देताना मग काय बघा उदाहरण सांगितलं त्यांनी महाराजांनी. म्हणजे एकदा काय झालं बरं, एकदा काय झालं, एका गायीच्या मागे कोण लागलं? वाघोबा. कोण लागलं?
वाघ वा
कोण लागलं? बोला जा ना महिला, कोण लागलं? कोणाच्या मागे? एका गायीच्या मागे एक वाघोबा लागला. आता सांगा, गायीच्या मागे वाघोबा लागल्यावर गाय काय गाय बिचारी काय करील? जीव वाचण्यासाठी पळेल की नाही?
जीवाच्या आकांताने पळेल.
म्हणती बिचारी गाय आपला जीव वाचवण्यासाठी पळू जंगलात बघा. मागे कोण लागलेलं आहे? हा बाबा, गाव गाव जीव गाय जीव वाचवण्यासाठी काय करू राहिली बिचारी? पळते जंगलातून. पळता पळता तिने विचार केला, आपल्या मागे वाघ लागला, आपल्याला आपण जीव वाचवला पाहिजे की नाही. म्हणून ती कुठे घुसली आहे का?
तलावामध्ये,
बघा तलावामध्ये घुसली. तलावामध्ये गाय कुठे घुसलेली आहे बघा, तलावामध्ये घुसली.
तलावामध्ये
घुसल्यानंतर थोडीशी मध्ये गेली, त्या त्याला फार चिखल होता आणि चिखलामध्ये जाऊन फसली बरं का ती गाय.
रुतली, चिखलात जाऊन चिखलात
काय झाली? पुढे फसली. लक्षात प्रसंग लक्षात घ्या. आता माग मागून कोण आलं?
वाघोबा
वाघवानी पाहिलं गाय पुढे, चला तर आता आयतीच आपला शिकार चालू की आपलं आता अशा शिकार आपल्याला मिळाली की नाही. मग वाघ सुद्धा पुढे घुसला, त्या तलावाच्या पाण्याने घुसला.
तलावामध्ये,
घुसल्यानंतर पुढे काय झालं?
तोही त्या चिखलात
हा दहा का दहा एक दहा बारा फूट अंतर राहील असं दोघं गाईचं वर्ग. त्याच्या अलीकडे गा तो गाव वाघ सुद्धा कुठं फसला?
गाळामध्ये
बरं गाळामध्ये बसला. आता प्रसंग लक्षात घ्या, गाळामुळे गाळामध्ये कोण बसलेले आहेत?
गाय गाय आणि वाघ,
गाळामध्ये कोण बसलेले आहेत? वाघोबाई बसलाय आणि आणि
गाय पण बसली.
आता दोघांचा संवाद सुरू झाला. कोणाचा सुरू झाला? गाय आणि वाघाचा संवाद सुरू झाला. गाय म्हणते वाघोबा काय म्हणे मला आता म्हणतात. गाय काय म्हणते वाघोबाला? काय म्हणते वाघोबा म्हणत्या, वाघोबा काय म्हणत्या, मी का तिला फसलं गेलं म्हणे, मी काय मला तर काय पुढे घेता येत नाही मला लक्षात घ्या.
काय बरं
संवाद सुरू झाला दोघांचा. गाय पुन्हा पुन्हा काय म्हणते, वाघोबा काय म्हणा आता म्हणे, काय म्हणते मला काय म्हणे आता, वाघ वाघ काय म्हणतो, मला इथून दे ज्या चिखलाने फसलो गेले म्हणे, मला काय निघताच येत नाही मला लक्षात घ्या.
मला
असं करता संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळ झाली, संध्याकाळची वेळ झाली बघा.
संध्याकाळ.
संध्याकाळची वेळ झाल्यानंतर तो गाईचा मालक हो ना, गाईचा मालक, गाईला मालक असतो ना लक्षात घ्या. वाघाला मालक असतो का?
ना.
कारण वाघ काय म्हणतो स्वतःला, मी स्वतःचा मालक आहे म्हणे, मला कोणाची गरज नाही लक्षात घे. लक्षात घे, जे वाघ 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 काय स्वतःला समजतो, मी स्वतःचा मालक, मला काही मला काही गरज नाही बरं का. मात्र संध्याकाळी काय झालं का, तो बिचारा गाईवाला आपली गाय शोधायला लागला, नाही नाही शोधायला लागला, त्याला काही लोक सापडना, शोधता शोधत पुढे आला तो, मग त्या तलावाकडे तलावाकडे आला. तलावाकडे आल्यानंतर त्याला काय दिसलं, त्याला काय दिसलं,
गाय.
दोन पण गाय दिसलं आणि कोण दिसलं बघा, गाईच्या मालकाला वाघोबा दिसला.
वाघ.
आणि मग सांगा त्या मालकाने गाईच्या त्या गाईच्या मालकाने कोणाला नेलं असेल, कोणाला काढून काढून दिलं, तिथे कोण राहिलं फक्त, कारण काय त्याला मालकच नाही ना हो.
गाईला गेले. गाय. वाघोबा. बरोबर.
कोणाला मालक नाही, वाघवाला मालकच नाही, वाघ कुठं राहिला, मग कोणाला मारावं लागलं तिला, ज्याला मालक होता, गाईला मालक होता, गाय बिचारी वाचली आणि घरी निघून गेली.
वाघाला. गाळा फुटून राहिला. वाघाला. वाचली, सुखरूप घरी गेली.
इकडे वाघोबा मालकाचा पत्ताच नाही, है की तिला बिचारा त्याला. म्हणून ज्याने गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया गेला,
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्याने ज्याने गुरु केला त्यांचा जन्म सार्थक झाला.
ज्याने.
या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शहरासह तालुक्यातील तसेच दहेगाव बोलका ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. हा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समस्त दहेगाव बोलका ग्रामस्थ, जय बाबाजी भक्त परिवार, धर्मयुद्ध संघ दहेगाव बोलकाचे सर्व पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.